ही पेंटिंग आम्ही सर्वांनी मिळून केलंय. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळ्यांचे एफर्ट आहेत. घरामध्ये पण आतल्या बाजूने. थोडक्यात काय तर सर्वांनी आपापली कला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
ड्रॉइंग मध्ये सगळ्यात बेकार आहे.
अशा प्रकारे आमच्या जुन्या मातीच्या घराला खुलवण्याचा प्रयत्न केला. जाईपर्यंत अजून काही याच्यामध्ये रंगरंगोटी करता येते का तो आमचा विचार चालू आहे. जसं वारली पेंटिंग आलं, वारली पेंटिंग अशा घरावरती खूप छान दिसेल, तर तोही एक प्रयत्न करून बघणार आहे वारली पेंटिंग करायचा. ते केल्यानंतर देखील तुम्हाला परत दाखवेन मी. कधीतरी तुम्हाला हे आमचं जुनं मातीचं घर मी पूर्ण दाखवेन. आता सध्या प्रॉब्लेम असा आहे की पाऊस खूप जास्त पडतोय आणि जिकडे तिकडे कपडे वाळत घातलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला मी आता सध्या दाखवू शकत नाही, पण एक दिवस नक्की दाखवेन.